महाराष्ट्रातील भाजपचा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे पाहिले जाते. भाजपाचे अभ्यासू नेते अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्याची दखल राज्यातच नाही तर देशाच्या पातळीवर घेतली जाते. देवेंद्र फडणवीसांना अगदी लहान वयामध्ये राजकारणात लक्ष द्यायला सुरुवात केली. नव्वदीच्या दशकात त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत आणि भारतीय युवा मोर्चा यामध्ये सहभाग घेऊन आपल्या राजकीय प्रवासाचा श्री गणेशाय नमः केला आणि थोड्याच कालावधीत ते जनसामान्यातील युवा नेता म्हणून ओळखू लागले. वयाच्या अवघ्या पंचविसाव्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात ते नागपूरचे महापौर झाले. सर्वात कमी वयाचे महापौर म्हणून त्यांना गौरवण्यात आलं. जगातील सर्वात कमी वयाचे दुसरे महापौर अशी त्यांची ख्याती आहे. महापौरपदी पुन्हा निवडून येऊन महाराष्ट्रातील मेरीन कौन्सिलचा मान मिळवून पहिलेच महापौर. विधानसभा निवडणुकीच्या पहिल्याच प्रयत्नात काँग्रेसचे दिग्गज नेते रणजित देशमुख यांचा पराभव करून ते आमदार झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला मोठं यश मिळवल्यानंतर देवेंद्र फडणवीस राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभले. महाराष्ट्रातील भाजपा पहिले मुख्यमंत्री यांचा मान त्यांना मिळाला. शरद पवार यांच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना ओळखतात. तसंच वसंतराव नाईक यांच्यानंतर मुख्यमंत्रिपदाचा कालावधी पूर्ण करणारे ते दुसरे मुख्यमंत्री ठरलेत. देवेंद्र फडणवीस हे अत्यंत अनुभवी प्रतिनिधी असून त्यांच्या राजकीय चातुर्यासाठी विविध व्यासपीठांनी त्यांना नावाजले. त्यांच्या कामगिरीची दखल राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली गेली आहे. राष्ट्रकोष संसदीय मंडळाच्या वतीने दिला गेला जाणारा उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कारही त्यांना मिळालाय. दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देवेंद्र फडणवीस यांचे "मी पुन्हा येईल" हे वाक्य बरेच गाजले. शिवसेना आणि भाजप एकत्रितपणे ही निवडणूक जिंकलेही, पण निवडणुकीनंतर मुख्यमंत्रिपदावरून या दोन्ही पक्षांमध्ये मतभेद झाले आणि शिवसेना भाजप घडी विस्कटली. यामुळे सर्वात जास्त जागांवर निवडून आलेले असतानाही देखील देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्री होता आलं नाही. नंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का देत भल्या पहाटे अजित पवार यांच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन केले. मात्र हे सरकार अवघं तीनच दिवस चाललं. भाजप आपलं बहुमत सिद्ध करू शकलं नाही.
सव्वीस नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता भाजपा महाराष्ट्र राज्यात विरोधी पक्षनेते या भूमिकेत आहे आणि देवेंद्र फडणवीस हे विधानसभा विरोधी पक्षनेते आहेत. ही कामगिरी ते अगदी चोख बजावतायत. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठं यश मिळालं आणि ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. आपल्या राजकीय कारकिर्दीत देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाला यश मिळवून दिले. त्यामुळे भाजपसाठी असा हुशार राजकारणी आपल्या पक्षात असणं ही खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.